जेव्हा प्रत्येक सेकंद मौल्यवान असतो, तेव्हा आपल्याला अशा साथीदाराची गरज असते जो आपत्कालीन प्रसंगी योग्य दिशा देऊ शकेल. AED म्हणजे ऑटोमेटेड एक्स्टर्नल डिफिब्रिलेटर. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं हृदय अचानक थांबतं, तेव्हा प्रत्येक क्षण महत्वाचा असतो. कसं सुरू कराल? AED उघडलं की ते आपोआप सुरू होतं. ते स्पष्ट, शांत आणि सोप्या आवाजात सूचना देतं. रुग्णाच्या छातीवरील कपडे काढा. दिलेल्या चित्रांप्रमाणे चिकट पॅड्स योग्य ठिकाणी लावा. पॅड्स त्वचेवर घट्ट दाबून लावणं गरजेचं आहे. यानंतर AED स्वतःच रुग्णाच्या हृदयाची धडधड तपासेल आणि सांगेल की शॉक देण्याची गरज आहे का नाही. जर शॉक देणं आवश्यक असेल तर डिव्हाइस तुम्हाला कधी बटण दाबायचं ते सांगेल. जर शॉकची गरज नसेल तर लगेच CPR सुरू करा आणि AED तुम्हाला त्यातही मार्गदर्शन करेल. आता मेंटेनन्सबद्दल बोलूया. AED ची देखभाल अतिशय सोपी आहे. फक्त बॅटरी आणि पॅड्सची एक्सपायरी डेट तपासा. गरज पडल्यास जुन्या बॅटरी किंवा पॅड्स काढून नवीन लावणं अगदी सोपं आहे. बहुतांश AED devices दररोज आपोआप स्वतःची तपासणी करतात.